मलाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झालं. साहेब, दोन भाव चार भाव असतात, एक चोर असतो, एक देव पण असतो. त्यांनी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना, त्याची चूक झाली. माझं मला त्यांनी सांगा कुणाचा दबाव होता काय, माझा फोन झाला काय, त्यांनी सांगावं. खरं तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ते रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याला ते सजा होऊ द्या, जी काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
अरे इकडं हो ना थोडं.
काय पोलीस काय म्हणाले?
पण तिथून सर असाही आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही. किंवा कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपण गुन्हा दाखल करू नका.
आमदार साहेब, आमदार साहेब, नेमकं नेमकं अरे
21 तारखेला हा गुन्हा घडलाय. 21 तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही.
यार, काय तू तुम्ही हात
24 म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय. बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं.
बाबा, अरे
अजिबात नाही, आम्हालाच माहीत नाही, कुणालाच माहीत नाही, त्यांचं त्यांनाच माहीत काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहीत झाला विषय घडलेला.
नाही, काय विषय काय घडलं ते तर सांगा.
पोलिसांनी काल तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले?
मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, एवढंच मला सांगितलं.
नाही,
आरोपी
दादांशी काय बोलणं झालं का
काय
स्वतःहून हजर झाले का पोलिसांनी अटक केली?
तुमचं? दादांशी काय बोलणं झालं का?
नाही, ह्या विषयावर
बंदूक कसं काय आली सर त्यांच्याकडे?
आरोपी स्वतःहून हजर झाले का तुम्ही स्वतःहून हजर केलं की अटक झाली?
हा थांबा, बंदूक कसं काय आली?
काय
आरोपी स्वतःहून हजर झाले की तुम्ही?
हजर झाले की अटक?
नाही, आम्ही हजर झालो.
समोर बघा, समोर समोर.
म्हणून सांगितलं, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा.
नाही, आमदार साहेब, तुम्ही माहिती घेतली का? तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घडली, घटना घडली, कधी घडली, काय काय
त्यांचा मतदारसंघ येत नाही रे,
माझ्या मतदारसंघात
नाही, घटनेबद्दल
त्यांचा येत नाही
तुम्ही माहिती घेतली का
माहिती घेतली.
रे.
घटनेची? घटनेची तुम्ही माहिती घेतली का पूर्ण?
ऐका नेमकं, ऐका ऐका साहेब, आमदार साहेब.
नाही नाही, एक सांगतो, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं. मला माझ्या एक पत्रकार आहे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे, त्यांनी फोन केला, बाबा असं असं घडलं, तुमचं काय म्हणणं आहे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कुणी असो, कारण की माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या.
बंदुकीचा परवाना का त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे
बंदुकीचा परवाना का?
त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोणी बंदूक कुणाची.
कुणाची
सर.
फायरिंग कोणी केलंय?
अरे,
गोळीबार कोणी केलाय? तुमच्या भावाने केलाय की त्या माणसाने केलाय?
मला ते मला माहित नाही, पण एक सांगतो, ज्याची
अरे घटनाक्रम घ्या ना त्यांच्याकडून. कुठं होता तुमचा भाऊ ते
हात दुखतो
बंदूक आहे तो
विचारा ना, आणि काय
म्हणतोय, हात
बंदूकवाला सांगणार आहे मी ते नव्हतो तर नाही काय सांगणार.
विचार. आमदार साहेब, आमदार साहेब,
गणपत जगतापांचे लायसन आहे त्याचं, मी चौकशी केली.
भावाची पार्श्वभूमी काय आहे नेमकी ती सांगा.
हा, आणि नेमकं त्या दिवशी ते कुठे होते?
माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी संप्रदायात फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, कोण कुठं गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्याबरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली, त्याच्या काय लायसन नाही आहे किंवा त्या काय वस्तू नाही आहे.
बर.
आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल, त्याची काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.
आमदार साहेब, घटनाक्रम सांगा ना तुम्हाला.
आमदार साहेब, तुम्ही म्हणता माझा भाऊ समाजकार्य करतो, कला केंद्रात कुठलं समाजकार्य होतं?
घटनाक्रम
नाही नाही सांगतो ना. अहो असं काही नाही. मी हे बघा, कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे. मी इथं आलोय, मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची, मी आलोय. हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय पिवं, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा?
नाही नाही, तुम्ही वर्णन करताना सांगितलं की ते समाजकार्य करते, माळकरी आहेत म्हणून म्हणलं.
तो माझा भाऊ आहे, मान्य आहे. ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं तर त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही.
मांडेकर साहेब, मांडेकर साहेब, ही घटना घडली सोमवारी रात्री, त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते?
मी
त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का?
सांगतो, ती घटना घडली, ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात.
हा.
ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहीत नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं, मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी, ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर, आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं घडलं.
भावानी काही नाही सांगितलं तुम्हाला?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला जे काही कळलं ते
काही नाही.
मग लपवून ठेवण्याचा प्रयत्न झाला.
पोलिसांकडून कळलं. पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का, की त्या रात्री हे हे झालं?
मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय, तिथं तुमचा भाऊ होता, एवढं आहे.
हा, काय गुन्हा घडला? हा हा
तिथं फायर झाली आणि त्यात तुमचा
साहेब, तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजितदादांनी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून. तुम्हाला काय सांगायचं त्यावर?
माझा उदड कुणाचं मी दबाव आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही. आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी 7 वाजता उठतात आणि रात्री 11 वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणजे त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पाहिजे कसं वागायचं ते. आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, ही जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य आहे.
बोलू दे ना, बोलू दे, बोलू दे.
बर, अजितदादांशी तुमचं बोलणं झालंय का या सगळ्या नंतर?
नाही, या विषय नाही, काही दादांचा वाढदिवस होता, काही दादा दिवसभर बिझी होते, मी शुभेच्छा पण करत येणार होतो, परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल्या, त्यामुळे मी बोललोच नाही.
बर,
दादांशी माझी काली चर्चा झाली.
नाही, या घटनेमध्ये
मी घाबरत होतो तक्रार देण्यासाठी, म्हणून आम्ही पुढे आलो नाही. त्यांच्यावर काही दबाव होता का? टाकण्यात आला होता का?
त्यांना त्यांनीच सांगा कुणाचा दबाव होता काय, माझा फोन झाला काय, त्यांनी सांगाव.
मांडेकर साहेब, तुमचे बंधू कला केंद्रावरती जातात अधूनमधून, हे काही तुम्हाला कल्पना होती याची?
नाही, मला नाही, तालुक्यात कुणालाच नाही.
होती का?
जे जे ऐकलंय ना, आम्हाला सगळ्यांना शॉक बसला. मी आत्ताही कीर्तनात होतो, मी 2.5 तास कीर्तनात बसलेलो आहे आणि मी कायमच कीर्तनात बसलो, सगळ्या जगाला माहिती आहे. मी तिथं बसलो होतो. ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय ते कसं काय भाऊला बोलावं, कारण ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणं आहे.
आता झालेल्या घटनेची तुम्ही भावाला पाठीशी
त्यांच्या मित्रांनी त्यांना तिथं नेलं, बळजबरीने
आता
घालणार का?
नेलं, काय न सांगता नेलं.
बघा, कोण बारीक नाही आहे बघा, मी ह्या मताचा आहे, कोण बारीक नाही आहे, कोण उचलून नाही ना. शेवट मित्र असेल, कोण कुठं जातं त्यांची चूक आहे ना, त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे कुठं जायचं कुठं नाही.
म्हणजे असं काय आहे का तुमच्या भावाला फसवून नेलं तिथं काही, असं काय नाही ना?
साहेब आता काय झालंय, मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन का? लहान मूल नाही ते. हे बघा, माझं स्पष्ट म्हणणं आहे, जे आहे ते आहे. तो त्यांच्याबरोबर गेला, ही त्याची चूक.
घडलेला प्रकार चुकीचा घडला असं तुम्हाला वाटतंय?
100% नंतर हा बघा, जी घडले ते चुकीचं आहे, ते निंदनीय आहे, मी त्याचं समर्थन करणार नाही.
कारवाई व्हावी योग्य ती तुम्ही
जी काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील, तो मला मान्य असेल.
ओके.
विरोधक विरोधक
ज्यांच्यासोबत ते गेले होते ते किती दिवसांपासून एकमेकांना ओळखतात? ज्यांच्यासोबत तुमचे भाऊ गेले ते?
ऍक्च्युली जे मित्र गेले, ऍक्च्युली त्यांची आमची मैत्री, आणि ते उपसरपंच होते, मी तालुका अध्यक्ष होतो, मी जिल्हा परिषद सदस्य झालो, त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे.
हा, अरे बाबा, काय विचार. हा ना.
आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असेल.
रोहित पवार असं
भाऊ, पण फायरिंग
पहिलं ट्विट
म्हणतात, रोहित
करण्याचा
रोहित पवारांनी केलं,
पवारांनी
अक्षय
तर विरोधकांनी यावरती कशा पद्धतीने भूमिका मांडली
त्यांनी पण म्हटलं की तुमचंच
आता विरोधक त्यांचे, ऐका ना, विरोधक त्यांची भूमिका मांडणार आहे, ते त्यांचं काम करते ना, आम्ही आमचं काम चालू आहे ना.
आपण बघितली, तर त्यावर
आम्हाला काही एवढंच काम नाही, आम्हाला लोकांच्या समस्या आहेत. माझ्या 3 तालुक्याचा मतदारसंघ आहे, मला रोज मी सकाळी 7 वाजता माझ्याकडे लोक भेटायला येतात, मी रात्री 1-1:30 वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो. त्यामुळे मला अशा फालतू गोष्टीचं कुठं टिपका टिप्पणीत वेळ नसतो.
भाऊ
आणि नेत्यांची शिकवण आहे, विकास कामं करायची, विकास कामाला प्राधान्य द्यायचे, आम्ही तेवढंच
भाऊ भाऊ
या
करतो.
भाऊ भाऊ तुम्हाला ते फायरिंग करावी, तिथं फायरिंग झाली तर त्याबद्दल काय माहिती आहे का?
प्रकरणामुळे तुम्हाला या प्रकरणामुळे अडचण?
म्हणजे अशी वेळ का आली तिथं फायरिंग करायची, याची काही माहिती मिळाली?
नाही नाही नाही, मला काही माहीत नाहीये. मला तर ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जेव्हा फोन आला त्यावेळेस कळालं.
दुसरं एक, तुम्ही गांधी नेतृत्व करता, वारकरी संप्रदायातला तुम्ही आहे, तर हे असं वागणं कितपत योग्य वाटतं?
तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो,
चुकीचं आहे, मी समर्थन करतच नाही, चुकीचंच आहे.
समोर बघून, समोर बघून.
तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय का विरोधकांकडून? कारण की तुमची पहिलीच टर्म आहे.
आमदार साहेब, तुमच्या भावाच्या कृत्यामुळे तुमची मानहानी झाली असं वाटतं का तुम्हाला?
हा.
ऐका ना साहेब, 2 भाव 4 भाव असत, एक चोर असतो, एक देव पण असतो. त्यांनी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना, त्याची चूक झाली, माझं मला मान्य आहे, त्यांनी त्या चुकीचं प्रायश्चित्त शासन त्याला देईल, परंतु मी माझं काम करतो, त्यांची चूक झाली, मी माझं काम करतो.
ओके.
आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात होतो, मी माझं काम नाही सोडलं.
ओके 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 साहेब, ओके.
ओके.